राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यासाठी एक खुशखबर. तेरा ते सोळा सप्टेंबर दरम्यान खासगी वाहनांना टोलमाफी मिळण्याची शक्यता. लातूरमधील इस्लामपुरा भागातून बेपत्ता झालेला मुलगा मुंबईला सापडला. लातूर येथील एमआयडीसीतील कीर्ती उद्योग समूहाच्या कारखान्यास प्रदूषणामुळे दोन उद्योग महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने केले बंद. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वर्षपूर्ती निमित्ताने आजपासून पुण्यात राज्यव्यापी अधिवेशन सुरू. रस्त्याच्या समस्या निवारण्यासाठी नांदेड महानगरपालिकेत स्वतंत्र कक्षाची स्थापना. आता बातमीपत्र विस्ताराने. गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यासाठी एक चांगली बातमी आहे. कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या खासगी वाहनांना टोलमाफी मिळण्याची शक्यता आहे. ही टोलमाफी तेरा ते सोळा सप्टेंबर दरम्यान देण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील आणि परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्यात झालेल्या बैठकीमध्ये चाकरमान्यांना देण्यात येणाऱ्या टोलमाफीवर सकारात्मक चर्चा झाली. बैठकीनंतर टोलमाफीबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी यावर लवकरच शिक्कामोर्तब होण्याची अपेक्षा आहे. मोठ्या संख्येने खासगी वाहने गणेश उत्सवाच्या काळात कोकणात जातात, त्यामुळेच टोलनाक्यावर लांबच लांब रांगा लागून वाहतूक कोंडी होती. त्यामुळे टोल माफ झाल्यास गणेश भक्तांचा प्रवास तर स्वस्त होईलच, पण वाहतूक कोंडीचे विघ्नही दूर होईल. टोल माफी व्यतिरिक्त गणेश उत्सवांसाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांची मोठी संख्या पाहता दोन हजार तीनशे पन्नास अतिरिक्त एस टी बसेस सोडण्यात येणार आहेत. याशिवाय गणेश उत्सवाच्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत ट्रक, कंटेनर सारख्या अवजड वाहनांची वाहतूकही पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. लातूर शहरात शाळकरी मुलांच्या अपहरणाच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून तावरजा कॉलनी परिसरातील इस्लामपुरा भागातून आणखी एका शाळकरी मुलाचे अपहरण झाल्याप्रकरणी गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान हा मुलगा मुंबई येथे रेल्वे स्थानकावर पोलिसांना सापडला. इस्लामपुरा भागातील पठाण यांचा बारा वर्षीय शाळकरी मुलगा येथील संत ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालयात सहावीच्या वर्गात शिकतो. सोमवारी शाळेत जातो म्हणून तो गेला, मात्र घरी परतला नाही. पोलीस तपासात हा मुलगा मुंबईत सापडला.
लातूर येथील एमआयडीसीतील कीर्ती उद्योग समूहाच्या कारखान्यातून दूषित पाणी सोडले जात असल्याने पर्यावरणास धोका निर्माण होत आहे, असे सांगत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाने या कारखान्याचे दोन उद्योग बंद केले आहेत. यासाठी आरटीआय कार्यकर्ते मल्लिकार्जुन भाईकट्टी यांनी पाठपुरावा केला. कीर्ती गोल्ड, कीर्ती सॉल्वेक्स या नावाचे भुतडा यांचे दोन उद्योग एमआयडीसीत सुरू आहेत. या उद्योगात ज्या पदार्थांचे उत्पादन होते त्यातून प्रदूषित पाणी बाहेर सोडण्यात येते. त्यामुळे वरवंटी, नांदगाव आदी परिसरातील नागरिक आणि सजीवांना धोका निर्माण होत होता. तसेच या प्रदूषित पाण्यामुळे जमिनीचे व पिकांचेही नुकसान झाले. हे पाणी पिल्याने अनेक जनावरे मृत्युमुखी पडली. याबाबत भाईकट्टी यांनी महामंडळाकडे सतत सात वर्ष पाठपुरावा केला. पावसाळी अधिवेशनात वसमतचे आमदार जयप्रकाश मुंदडा यांनी लक्षवेधी मुद्दे मांडले. त्यानंतर महामंडळाने कीर्ती उद्योग समूहाला हा दणका दिला आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या स्थापनेला नऊ ऑगस्ट रोजी सव्वीस वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने सात, आठ आणि नऊ ऑगस्ट रोजी पुण्यात राज्यव्यापी अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वारगेट परिसरातील शिवशंकर सभागृहात हे अधिवेशन पार पडणार आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज सात ऑगस्ट रोजी विवेकवाद्यांची राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली असून यात समविचारी संघटना सहभागी होणार आहेत. या परिषदेच्या उद्घाटनास न्यायमूर्ती पी बी सावंत, दिलीप पाडगावकर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे उपस्थित राहणार आहेत. नांदेड शहरातील खड्डे व रस्त्यांच्या नादुरुस्तीबाबतच्या तक्रारी नोंदविण्यासाठी महानगरपालिकेत स्वतंत्र कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. नागरिक आपल्या तक्रारी प्रत्यक्ष किंवा दूरध्वनी, एस एम एसद्वारे, वेबसाईटद्वारे देखील आपली तक्रार नोंदवू शकणार असल्याने अनेक पर्याय नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आले आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबईसह राज्यातील सर्व महानगरपालिकांना याबाबतच्या सूचना शासनाकडून देण्यात आल्या आहेत. त्यानुसार नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेत रस्त्यांवरील खड्ड्याच्या संदर्भात तसेच रस्त्यांच्या नादुरुस्तीबाबत नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारी नोंदविण्यासाठी चार पद्धतीचा अवलंब करण्यात येणार आहे. त्यानुसार नागरिकांना रस्त्याबाबतची तक्रार प्रत्यक्ष नोंदवायची असल्यास त्यांनी महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीमधील कक्ष क्रमांक एकशे सहा सार्वजनिक बांधकाम विभाग येथे संपर्क साधावा. दूरध्वनीद्वारे तक्रार नोंदवण्यासाठी टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन चार नऊ चार नऊ किंवा सव्वीस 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 या क्रमांकावर आपली तक्रार नोंदवावी. तर वेबसाईटद्वारे तक्रार नोंदविण्यासाठी N W C M C dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करावा. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. सिनेमांच्या माध्यमातून हातमाग उद्योगांची जाहिरात करण्याची गरज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. मराठी दिग्दर्शक एफ टी I आयच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी गिरीश कुलकर्णी, रवी जाधव, उमेश कुलकर्णी, अभिजित पानसरेचा गजेंद्र चव्हाणांच्या निवडीला विरोध. मुंबई मेट्रोच्या तिकिटांची दरवाढ होणार, सुप्रीम कोर्टाने दिली परवानगी. लातूरमध्ये रविवारी शिवलिंग महाराजांचा सत्संग सोहळा. शरद पवार येत्या पंधरा ऑगस्ट पासून मराठवाड्याच्या दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेणार, सुनील तटकरे. हवामान अंदाज सत्तावीस अंश सेल्सिअस ते एकोणतीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार, ज्यांच्यासाठी डोळ्यात पाणी यावे अशी माणसे आयुष्यात खूप कमी भेटतात आणि ती जेव्हा भेटतात तेव्हा डोळ्यात पाणी येऊ नये याचीच जास्त काळजी घेतात. शीतल बाहेती, नमस्कार लाईव्ह. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यासाठी एक खुशखबर, तेरा ते सोळा सप्टेंबर दरम्यान खासगी वाहनांना टोलमाफी मिळण्याची शक्यता. लातूरमधील इस्लामपुरा भागातून बेपत्ता झालेला मुलगा मुंबईला सापडला. लातूर येथील एमआयडीसीतील कीर्ती उद्योग समूहाच्या कारखान्यास प्रदूषणामुळे दोन उद्योग महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने केले बंद. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वर्षपूर्ती निमित्ताने आजपासून पुण्यात राज्यव्यापी अधिवेशन सुरू. रस्त्याच्या समस्या निवारण्यासाठी नांदेड महानगरपालिकेत स्वतंत्र कक्षाची स्थापना. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.